नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण इडली पात्रामध्ये बटाटे ठेवून ना अगदी 10 मिनिटात तयार होणारा नाश्ता करणार आहोत. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये एक वाटी इतका बारीक असा रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो बारीक होईल, मग तुम्ही तो वापरू शकता. आता इथं बघा एक मोठा लिंबू घेतला. आता लिंबू आपण असंच पिळला तर त्याचे बी पडतील म्हणून इथं चाळण घेतले आणि चाळणीवरती लिंबू पिळायचा, म्हणजे बी जे आहेत ते आपले वरतीच राहतील. आता इथं मी लिंबूचा वापर केला आहे ना, तिथं तुम्ही अर्धी वाटी दही वापरू शकता. पण बरेच जणांचं काय होतं माहिती आहे का, दही नसेल तर किंवा दही नाही घातलं तर काय वापरावं असा प्रश्न असतो. त्याच्यामुळे लिंबू तर आपल्या घरामध्ये असतोच, तर तुम्ही एक लिंबाचा रस घालू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर इथं बघा एक वाटी रवा घेतला होता, त्याच्यासाठी इथं एक वाटी पाणी घेतलं, ते पण थोडं थोडं घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घातलं तर गुठळ्या होतील ना म्हणून. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. आता बघा छान असं मिसळून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण हा रवा फुलण्यासाठी बाजूला ठेवूया. आता इथं बघा एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा घेतला आहे. ह्याच्यावरचे ना आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने. तुम्ही 2 बटाटे वापरलात तरीसुद्धा चालेल, पण एक वाटी रवा घेतला होता त्याच्यासाठी एकच बटाटा इथं वापरलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. बटाटा हा आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत, त्याच्यामुळे इथं बारीक फोडी करून घेतल्या. आता आपण ह्या बारीक केलेल्या फोडीना स्वच्छ अशा धुवून घेणार आहोत आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अशा वाटून घेणार आहोत. बघू शकता इथे वाटीमध्ये स्वच्छ अशा ह्या फोडी धुवून घेतल्या. आता मिक्सरमध्ये आपण एकदम बारीकसर अशा वाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, कारण बटाट्याचाच ओलसरपणा असतो, त्याच्यामध्ये आपला बटाटा बारीकसर असा वाटला जातो. आता तोपर्यंत बघा इथं आपला रवा जो भिजत ठेवला होता त्याच्यावरती हे बटाट्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि छान असं आता आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. सुरुवातीला ना रव्यामध्ये दही किंवा लिंबू घालून ना आणि पाणी घालून मिश्रण एक 5 मिनटं तरी बाजूला भिजत ठेवायचं, म्हणजे आपला रवा हा फुलला जातो. आता बघा हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून छान असं हे मिसळून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला ह्याच्यावरती फोडणी घालून घ्यायची आहे. त्याच्यासाठी बघा तडका पॅनमध्ये ना एक पळी इतकं तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमच इतकी मोहरी, अर्धा चमच इतकी जिरे, पुन्हा काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. त्याचबरोबर इथं हिरवी मिरची बारीक बारीक चिरून घेतली. तुमच्याकडे लाल मिरची असेल ना ती बारीक चिरून घातला तरीसुद्धा चालेल. आणि एक पाव चमच इतकी हळद घातली, जेणेकरून आपल्या रेसिपीला ना रंग छान सुरेख असा येईल म्हणून. आता ही फोडणी आपल्याला ह्या मिश्रणावरती घालून घेतली. थोडीशी चिली फ्लेक्स घातलेले आहे, पण आतापर्यंत मीठ घातलं नव्हतं, त्याच्यामुळे आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आता सगळ्यांचा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आज आपण करत आहोत मसाला बटाट इडली, त्याच्यासाठी आपण हे बॅटर करून घेतलेलं आहे. बघा डाळ तांदूळ न भिजत घालता आज आपण इडली करणार आहोत, तीही बटाट्याच्या चवीची, खूप छान अशी लागते. आता हे मिश्रण आपण इडली करत असल्यामुळे ह्याच्यापेक्षा पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसर असंच ठेवायचं.
आता हे मिश्रण आपण जरा बाजूला ठेवूयात आणि आपण इडली करणार आहोत ना, त्याच्यासाठी इडली पात्रातल्या ज्या प्लेटा असतात त्यांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तूप लावून घेतलात तरीसुद्धा चालेल. ह्याच्यामुळे ना आपली इडली सहजपणे निघली जाते. ही आपल्याला अगोदरच पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता बघा आपलं जे बॅटर आहे ना, आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं सोडा घालून घ्यायचा आहे, एक पाव चमच इतका, आणि थोडंसं पाणी घालून आपण हे मिसळून घेणार आहोत. तुम्ही जर सोडा अगोदर घालून घेतला आणि मग प्लेटांना तेल वगैरे लावत बसलात तर काय होईल, आपल्या इडली ज्या आहेत त्या हव्यात तशा फुगणार नाहीत, त्या बसल्या जातात. त्याच्यामुळे ना इडली करण्याच्या अगोदरच आपल्याला सोडा घालायचा आहे, मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेच इडली पात्रामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. बघू शकता थोडीशी जागा ठेवायची, म्हणजे इडली ना शिजल्यानंतर आपली फुलली जाते, म्हणून थोडंसं कमी मिश्रण घालून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे ना आपली इडली ही फुलली जाते किंवा तुम्ही ह्याच्याऐवजी अर्धा चमच इनो वापरलात तरीसुद्धा चालेल, छान अशी इडली तयार होते. आता इडली पात्रातल्या ज्या प्लेट आहेत त्याच्या सगळ्यांमध्ये हे आपलं मिश्रण जे आहे ते घालून घेतलं. आता बघा ह्या प्लेट आहेत ना त्या थोड्याशा टॅप करून घेऊयात, म्हणजे मध्ये कुठे जरी हवा भरली असेल ना ते निघून जाईल आणि आपली एकसारखी इडली तयार होईल. तर अगोदरच पूर्वतयारी म्हणजे बघा इडली पात्रामध्ये पाणी उकळायला अगोदरच ठेवलं होतं, ह्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकले कारण आपलं भांडं खराब व्हायला नको म्हणून. आता आपल्याला लगेच एक एक करून हे इडली पात्रामध्ये प्लेटा ठेवून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये सोडा टाकल्यामुळे अजिबात वेळ करायचा नाही, नाहीतर इडली आपली बसली जाईल, फुलली जाणार नाही. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक आपण 10 मिनटं ही इडली शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत ह्या इडलीसोबत खाण्यासाठी एकदम मस्त अशी चटणी करून घेऊयात. तर इथं बघा एक छोटी वाटी इतकं सुकं खोबरं घेतलं, तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ते घेतलं तरीसुद्धा चालेल. एक छोटी वाटी इतकी फुटाणे डाळ, अद्रक, लसूण, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घातलेली आहे. चवीप्रमाणे मीठ. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस पिळू शकता किंवा दही घालू शकता किंवा थोडीशी चिंच घालू शकता. आता बघा छान पाणी घालून बारीकसर अशी आपली इथं चटणी वाटून तयार झालेली आहे. ओलं खोबरं घातलात तर चटणी ही आणखीन चविष्ट बनते, पण सध्या माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून सुकं खोबरं घालून चटणी केली, तरीसुद्धा ही चटणी खूप अशी छान बनली जाते. आता आपण ह्याला फोडणी देऊयात. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक पळी तेल गरम करून घेतलं, अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे आणि काही कढीपत्त्याची पानं घातली. फोडणी छान तडतडली की ह्या चटणीवरती आपण घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर लाल मिरची असेल तर ती ह्या फोडणीमध्ये घातलात तरीसुद्धा चालेल. एकदम झटपटवाली ही तर आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झाली. खरंच खूप छान अगदी टेस्टी अशी ही खोबऱ्याची चटणी लागते ह्या इडलीसोबत खाण्यासाठी. कधीतरी नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्हाला जर ही चटणी पातळ हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घातलात तरीसुद्धा चालेल. इथं आपली खोबऱ्याची चटणी इडलीसोबत खाण्यासाठी तयार झाली. अगदी झटपट 5 मिनटंसुद्धा लागली नाहीत ही चटणी बनवण्यासाठी.
आता बघा एक 10 मिनिटानंतर इथं इडली चेक करत आहे. गॅस मात्र आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. आता टूथपेस्ट ह्याच्यामध्ये घालून बघितली तर टूथपेस्ट आपली क्लीन आले म्हणजे समजायचं इथं आपली ही इडली शिजून तयार झाली. आता एक एक करून ह्या प्लेट आपण खाली काढून घेणार आहोत. इडली पात्रातल्या प्लेट आहेत ना त्या थंड झाल्यानंतरच ह्याच्यातली इडली आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. गरम असताना काढायला गेलात तर ती इडली मोडली जाते, तर इथं थंड झाल्यानंतरच काढायची आहे. तर बघा इडली सहज आपली निघली जाते, म्हणजे कुठेही इडली पात्राला चिटकून बसत नाही आणि किती मऊ लुसलुशीत झाले बघू शकता. आपण बॅटरमध्ये फोडणी घालत असताना ना त्याच्यामध्ये हळद वापरली होती, त्याच्यामुळे इडलीला रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तुम्हाला नसेल हळद घालायची, नाही घातलात तरीसुद्धा चालेल, पण असं मुलांना काहीतरी वेगळं असलं, मुलं येल्लो येल्लो इडली येल्लो इडली म्हणून आवडीने खातात, त्याच्यामुळे थोडीशी तर मी हळद घातलेली आहे. आता बघा एक एक करून सगळ्या इडली पात्रातल्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत. इडली पात्रातल्या इडल्या सहजपणे निघालेल्या आहेत. आता इथं तुम्हाला मी दाखवते किती मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्हाला इथं बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि आतूनसुद्धा अगदी जाळीदार इडल्या तयार झालेल्या आहेत. ही इडली करण्यासाठी कुठलीच तुम्हाला मेहनत घ्यायला लागत नाही, मनात येईल तेव्हा तुम्ही बनवू शकता, म्हणजे अगोदर कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही. इथं आपली तयार झाली मसाला बटाट इडली. खरंच खूप छान टेस्टी लागते. माझ्या सांगण्यावरनं तरी तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची इडली कशी झाली. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बरं का. आणि हो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. माझा नेहमी एकच प्रयत्न असतो की छान साध्या सोप्या व्हिडिओ घेऊन येण्याच्या, म्हणजे त्या की सगळ्यांना करून पाहता याव्या. आता इथं बघा इडली मी हातात घेते, जेव्हा मी दुमडते तेव्हा पुन्हा ती तिच्या आकारामध्ये येते, इतकी मऊ झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण बटाटा वापरला ना, त्याच्यामुळे ही आणखीन खायला एकदम छान टेस्टी लागते. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल किंवा तोच तोच नाश्ता जर खाऊन कंटाळा आला असेल तर आगळी वेगळी ही मसाला बटाटे इडली नक्की करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.